मला हा अनुभव बऱ्याचदा आला आहे. कधी छोटी पण गोष्ट करायची असेल ना, तर ती गोष्ट ठरवल्यापासून ती होईपर्यंत जो मधला काळ आहे ना, तो इतका प्रचंड अडचणीचा आणि स्ट्रगलचा असतो ना, पण त्यानंतर जर ती गोष्ट पूर्ण झाली तर आनंद पण तेवढाच होतो. हे पण गोष्ट खरी आहे. तर झालं असं की सार्थकची माँ आली पुण्यावरून आणि तिला थोडे काही फोटोशूट करायचे होते, पण सार्थकच्या गोंधळात ते काही झालं नाही. आम्ही दोन चारच फोटो काढले आणि मग निघालो शॉपिंगला. तर शॉपिंग तिच्या तिला काही कॉस्मॅटिक्स किंवा काही ज्वेलरी तिला घ्यायची होती, त्यासाठी निघालो. आता आम्ही ज्या ठिकाणी निघालो ना, ते खूप अप्रतिम ठिकाण आहे. म्हणजे चार ठिकाणी तुम्हाला फिरायची गरज नाही, त्या एका ठिकाणीच तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज बघायला मिळतात. ज्वेलरीच्या म्हणा किंवा कॉस्मॅटिकच्या म्हणा किंवा मेकअपचे साहित्य म्हणा किंवा काय इमिटेशनज्वेलरी म्हणा किंवा जे आपण ह्याची म्हणतो म्हणजे स्टोनची ज्वेलरी म्हणा, पर्लची ज्वेलरी म्हणा, अशा बरेच प्रकार त्या एका ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतात. आणि तुम्हाला जर कधी एखादा छोटासा जरी उद्योग चालू करायचा असेल किंवा काय, तरी तुम्ही ते त्या ठिकाणी जाऊन तुम्ही खूप सारी अशी खरेदी करू शकता, व्हरायटीज बघू शकता. आणि अशाच एका ठिकाणी आम्ही आलो आहे. पण इथं प्रॉब्लेम एवढाच असतो की तुम्ही एक एक पीस नाही घेऊ शकत. अगदी खूप अगदी दोन चार दुकानं असे आहेत किंवा शॉप असे आहेत तिथं तुम्ही सिंगल पीस घेऊ शकता. अदरवाईज तुम्हाला ते बल्कमध्ये घ्यावं लागतं. म्हणजे त्यांचं जे काही तीन सेट म्हणा किंवा चार सेट म्हणा असं त्यांचं असतं. पण तुम्हाला जर ह्याविषयी थोडी आणखीन इन्फॉर्मेशन हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी परत एकदा हा व्लॉग शूट करेन. तर आम्ही इकडे आलो, थोडीफार ज्वेलरी तिला हवी होती ती आम्ही घेतली आणि काही कॉस्मेटिक्सच्या आम्ही गोष्टी घेतल्या. आणि तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी ज्वेलरी आहे. म्हणजे अगदी फॅन्सी ज्वेलरीपासून अगदी ट्रॅडिशनल ज्वेलरीसुद्धा खूप सुंदर मिळते. म्हणजे आपण महाराष्ट्रीयन ज्वेलरीसुद्धा इथं खूप साऱ्या प्रकारच्या व्हरायटीजमध्ये मिळते. आणि काय म्हणतो प्लेटिंगचे दागिने मिळतात, कॉस्मॅटिक्सचे पण खूप सारे प्रकार, म्हणजे एकाच ठिकाणी तुम्हाला खूप साऱ्या ब्रँडचे हे कॉस्मॅटिक्स मिळतात. आणि असं सगळं आम्ही थोडंफार खरेदी केलं आणि पूर्ण दिवस बघता बघता आमचे जवळजवळ चार एक तास गेले असतील इकडे. आणि तरी पण आमचं थोडं थोडं चालूच होतं. आम्ही आवरलं आणि खूप कंटाळलो, सार्थक खूप कंटाळला. नंतर मग तो खूप थकला आणि मग आम्ही आलो इकडे एक नाश्ता करण्यासाठी हॉटेलमध्ये. तुम्ही आमचे चेहरे बघू शकता, प्रचंड कंटाळा आला होता. आणि हे सगळं करता करता अक्षरशः संध्याकाळ झाली, तुम्ही बघू शकता रात्र झाली आहे. आणि आता आम्ही निघालो आमच्या घरी. असा सगळा दिवसभराचा प्रवास होता आणि फायनली तिचं शॉपिंग तिच्या मनासारखं झालं आणि आता आम्ही निघालो घरी. तर आजच्या व्लॉगविषयी तुम्हाला काय वाटतं?